नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे तीन मे दोन हजार पंचवीस रोजी. आज राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आज जे आहे अनेक जिल्ह्यामध्ये आज जे आहे वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. जास्त पाऊस जे आहे गडचिरोली असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, त्याचबरोबर नांदेड असेल, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर नाशिक ला नाशिकचा डोंगराळ भाग, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर आणि त्याचबरोबर पुणे, पुणेचा डोंगराळ भाग या भागामध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण, त्याचबरोबर पावसासंदर्भात अनेक जे हालचाली आहेत आपल्याला पाहायला मिळत आहे. ढगाळ वातावरण झालेलं आहे. पावसा अनेक भागामध्ये सकाळी सकाळी रिमझिम पाऊससुद्धा सुरू झालेला होता. आज सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री अनेक भागामध्ये विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह गारपीटसह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. जास्त वादळी वारे जे आहेत या तीन ते चार जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा या चार जिल्ह्यामध्ये पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासाने जे आहेत वादळी वारे आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर गडचिरोली असेल, गोंदिया असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला, वाशिम, बुलढाणा, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाने वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, पुणे या भागामध्ये मात्र, त्याचबरोबर लातूर आणि नांदेड या भागामध्ये मात्र तुम्हाला जे आहेत चाळीस तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तासाने जे आहेत वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर वादळी वाऱ्यासोबत पाऊस, गारपीट सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे तीन मे रोजी. तीन मे रोजीचा हा हवामान अंदाज होता. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये आज सकाळपासून ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.